रुपये साखर.
45 रुपये साखर कुठं आहे बाबू?
गावात चालू आहे 45 रुपये. जाऊन आता एक तुम्ही. फायदा सांगा नाही तर राहू द्या. 45 रुपये किलो साखर आहे, 60 रुपयाची डाळ आहे.
किती ते डाळ कोणची? तुरीची?
शिजणारी मोठी डाळ आहे, साधी डाळ नाही, मोठी डाळ आहे.
म्हणजे 120 रुपये किलो.
120 रुपये किलो.
मसुरीची?
आणि मसूर डाळ 45 रुपयाची आहे.
90 रुपये किलो.
90 रुपये किलो.
गावात आणून देते मला 90 रुपये?
हो.
का माझ्या संगे चालते?
गावात रुपये. तेवढं झगडा काय टाइम नाही मला.
कसं नाही?
नाही, होत नाही. हे 60 रुपये किलो डाळ हे मोरे दुकानावर तर तुमच्या इथं 90 रुपये कमाल, कमालची गोष्ट आहे.
कमाल म्हणजे?
हं?
कमाल म्हणजे आहे ते आहे, रेट वाढला आहे, गाड्या बंद आहे.
अरे, इथं काल टाकसाने 40 रुपये किलो साखर नेली की नाही?
40चा रेट आहे.
तुम्हाला पटलं तर घ्या.
हे बघा कांबळे साहेब, दुकान तुमचं आहे, पटलं तर घ्या, असं नाही, गिऱ्हाईक 10 येते.
मजा नाही का?
सामान देऊ नका, बंद करून ठेवायचं दुकान. नाही, का बरं नाही? सामान अशा माणसाला देऊ नको म्हणजे काहून देऊ नको? का बरं नाही मला दुकान लावलीस? सामान देऊ नको, बंद कर म्हणजे?
ए, थांब ना, थांब ना.
सामान देऊ नको म्हणजे?
वादविवाद करून काय वादविवाद करून काही मतलब नाही.
झक मारायला दुकान लावलं का?
मी काय म्हणलं, दोघं जण दोन्ही पार्टी शांततेने घ्या.
आम्ही काय म्हटलं, सामान तुम्ही वापस आणलं, वापस पैसे घेऊन जा म्हणलं.
एक मिनिट पहिले हो, हो, दोन्ही पार्ट्या थोडं शांत घ्या.
ते काय म्हणते, आगा बोलते ते.
वादविवाद करून काही मतलब नाही. गावगाड्यामध्ये आपल्याला नाही. आज वातावरण बिघडू नये म्हणून झगडा करून काही मतलब नाही. उद्या एकामेकाला तोंड दाखवावंच लागते. मी काय म्हणलं काकू, हो काकू, शांत राहा. झगडा करू नका.
बाई, मुन्या.
ए, काका, शांत राहा, शांत राहा.
ए!
ए, थांब जरा.